नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. यंदा दोन हजार चोवीसमध्ये संक्रांत ही काळ्या रंगावर आलेली आहे. संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केलेले असल्यामुळे यावर्षी काळे वस्त्र घालावे का, काळ्या साड्या घालाव्या का, काळे सुगड पूजावे का, याचप्रमाणे मंगळसूत्रामध्ये काळे मणी आहेत मग काय करावे, या बऱ्याच प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचप्रमाणे काळा रंग घालणे ही श्रद्धा की अंधश्रद्धा याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. यावर्षी मकर संक्रांत ही पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आलेली आहे. दरवर्षी मकर संक्रांत कोणत्या ना कोणत्या वस्तू ह्या परिधान करत असते. ज्या वर्षी तिने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहे त्या वस्तू आपण वर्ज्य करत असतो. म्हणजेच बघा, संक्रांती देवीने जर का लाल कलरचे वस्त्र परिधान केले असेल तर आपण त्या वर्षी लाल कलरचे कपडे, साड्या हे घालत नाही. आता प्रत्येक वेळेस संक्रांती देवी हे वेगवेगळे कलर, हे वेगवेगळ्या कलरचे कपडे, वस्त्रे परिधान करत असते. शक्यतो आपण ज्यांना या गोष्टीची माहिती आहे त्या व्यक्ती संक्रांती देवीने जे वस्त्र परिधान केलेले आहे ते वस्त्र परिधान करत नाही. परंतु ज्यांना अजिबात माहिती नसते की संक्रांती देवीने कोणते वस्त्र परिधान केले आहे किंवा काही जण ह्या गोष्टी मानत नाही, त्यामुळे ह्या गोष्टींचे नियम देखील ते पाळत नाही, मग त्या वर्षी ती व्यक्ती संक्रांती देवीने जे कपडे परिधान केले आहे ते कपडे ती परिधान करत असते. परंतु यावर्षी संक्रांती देवीने काळे कपडे वस काळे कपडे काळे वस्त्र हे परिधान केलेले आहे आणि आपल्याकडे हिंदू धर्मामध्ये संक्रांतीला काळे वस्त्र परिधान करणे हे अतिशय महत्त्वाचं समजलं जातं. काळ्या रंगाचे कपडे संक्रांतीला आवर्जून घातले जातात, त्यामुळे यावर्षी आपण काळे वस्त्र घालावे का, का घालू नये याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. संक्रांतीला काळे कपडे किंवा काळे वस्त्र परिधान करण्यामागचा एक हेतू होता. संक्रांत ही थंडीत येते आणि काळा रंग अतिशय उबदार उष्ण असल्याने संक्रांतीला काळे कपडे परिधान करण्याची पद्धत आहे. यामुळे आपल्याला बघा थंडी ही जाणवत नाही. या कारणासाठी संक्रांतीला काळे वस्त्र परिधान करण्याची परंपरा किंवा पद्धत पडली आहे. हिंदू धर्मात सण उत्सवाला अतिशय महत्त्व आहे. शास्त्रानुसार शुभकार्यात काळा रंग अशुभ मानला जातो. शुभ कार्यात काळ्या रंगाचे कपडे परिधान केले जात नाही. मग मकर संक्रांतीच्या सणाला काळ्या रंगाचे कपडे का परिधान करतात, तर यामागील कारण मी तुम्हाला मगाच सांगितलं. आपल्या हिंदू धर्मात संक्रांत हा असा एकमेव सण आहे की या दिवशी काळे कपडे हे आवर्जून परिधान केले जातात.
आता बघा, तसं बघितलं तर आपल्या जुन्या रीती परंपरेनुसार आपण संक्रांती देवीने ज्या कलरचे वस्त्र परिधान केले आहे ते वस्त्र त्या वर्षी फक्त आपण वर्ज्य करत असतो. बघा, कायमचे हे कपडे घालायचे आपण बंद करत नाही, तर फक्त त्या वर्षी त्या दिवसासाठी आपण हे कपडे घालत नसतो. कारण यामागे सुद्धा काही आपल्या रूढी परंपरा आहेत, त्यामागे देखील काही त्यांची कारणं असतील, या कारणास्तव आपण फक्त ते कपडे परिधान करत नसतो. परंतु आता ज्यांना संक्रांतीच्या दिवशी काळ्या कलरचे कपडे घालायचे असतील त्यांनी काळ्या कलरचे कपडे हे घातले तरी चालणार आहे. काही जण श्रद्धेला मानतात, काही जण श्रद्धेला मानत नसतात. बघा, काही ठिकाणी श्रद्धा ही महत्त्वाची असते आणि काही ठिकाणी श्रद्धा ही पाळली जात नाही. आता ज्यांच्याकडे श्रद्धा पाळली जाते त्यांनी काळ्या रंगाचे कपडे नाही घातले तरी चालेल. ज्यांच्याकडे श्रद्धा पाळली जात नाही, जी, जी या काही धार्मिक गोष्टींना मानत नाही त्यांनी काळ्या रंगाचे कपडे घातले तरी चालणार आहे. आता बघा, जी व्यक्ती संक्रांत देवी कशावर आलेली आहे, तिने काय घातलेले आहे, कोणत्या कलरचे वस्त्र घातलेले आहे, या गोष्टी जी व्यक्ती बघतच नसेल ती व्यक्ती काळे कपडे हे घालणारच. आता प्रत्येकजण ह्या गोष्टी बघूनच त्या दिवशी कपडे परिधान करतात असं नाही आहे. काही जण त्या गोष्टी मानतात म्हणून त्या गोष्टी बघतात आणि तसं त्यांच्या घरात वागतात, किंवा काहींच्या घरात पहिल्यापासून ती पद्धत असते, पूर्वीच्या लोकांनी जसं केलं त्यां तसंच त्यांच्याकडे त्या गोष्टी पाळल्या जातात. अशा लोकांनी काळे कपडे नाही घातले तरी चालणार आहे. परंतु ज्यांना काळे कपडे घालायचे असतील त्यांनी ह्या दिवशी काळे कपडे आवर्जून घालायचे आहे. याचप्रमाणे आपण जे सुगड पूजन करतो, जे खण आणतो ते देखील काळ्या रंगाचे आहेत. बघा, आता खणाचा आणि कपड्यांचा काहीही संबंध नाही. तुम्ही काळ्या कलरचे खण आणू शकतात आणि त्याची पूजा तुम्ही संक्रांतीला करू शकतात. अगदी एखाद्याच्या मनात असेल की बाबा काळं काहीच वापरायचं नाही, काहीच आणायचं नाही, तर त्यांनी लाल कलरचे खण किंवा सुगड मिळतात ते आणून त्याची पूजा केली तरी चालणार आहे. आता संक्रांतीला आपण तिळाचा वापर करतो. तीळ पांढरे देखील असतात आणि काळे देखील असतात. तर मग या दिवशी आपण आंघोळ करताना पांढऱ्या तिळाचा वापर करायचा. भाकरीला किंवा भाजीत वापरताना आपण शक्यतो या दिवशी पांढऱ्या तिळाचा वापर करू शकतो. बघा, आता काळ्या तिळाला ऑप्शन हा आहे. काळ्या तिळाला पांढरे तीळ हा ऑप्शन असल्यामुळे आपण पांढरे तीळ या दिवशी वापरू शकतो. आता यानंतर बघा, आपण जे मंगळसूत्र घालतो, ब-, ब-, बघा विवाहित महिला जे मंगळसूत्र घालते त्यामध्ये काळे मणी घातलेले असतात. मग आता मंगळसूत्रसुद्धा घालायचं नाही का? का मंगळसूत्रातले काळे मणी काढून टाकायचे का? तर नाही. बघा, मंगळसूत्र हे सौभाग्यवतीचं लेणं आहे, ते ती घालू शकते. मंगळसूत्र आपण आपल्यापासून कधीही बाजूला करू शकत नाही, त्यामुळे मंगळसूत्रात काळे मणी जरी असले तरी देखील आपण मंगळसूत्र हे घालू शकतो.
याचप्रमाणे बघा, संक्रांती देवीने भूषणार्थ सोने धारण केलेले आहे. आता आपण नवविवाहित महिला असू द्या, विवाहित महिला असू द्या, यांच्या अंगावर आपल्याला जास्त करून हे सोनं पाहायला मिळतं. सोन्याचे कानात कानातले, सोन्याचा हार, सोन्याचं मंगळसूत्र. मग आता संक्रांती देवीने जर का सोनं धारण केलेलं असलं तर मग आपण ह्या सोन्याच्या वस्तू घालायच्या नाही का? संक्रांतीच्या दिवशी महिला ही साज शृंगार करत असते, ती नटत असते, ती सजत असते. मग हिने जर का सोन्याच्या वस्तू घातल्या नाही तर मग तिने काय परिधान करायचं? तर बघा, शेवटी ह्या गोष्टी मानण्या न मानण्याचं आहे. आपण मानलं तर सर्व काही आहे, नाही मानलं तर काहीच नाही. तर आपण या दिवशी सोनं हे धारण करू शकतो, फक्त सोनं आपण कमी प्रमाणात या दिवशी धारण करायचं आहे. दोन हजार चोवीस या वर्षी संक्रांतीने काळे कपडे परिधान केले आहे. बघा, फक्त या वर्षासाठी जर का आपण काळे वस्त्र परिधान केले नाही तर बघा एका वर्षाने काहीही फरक पडत नाही. शेवटी ह्या गोष्टी ज्या आहे ह्यासुद्धा आपल्या पूर्वीच्या लोकांपासून चालत आलेल्या गोष्टी आहे. त्यामुळे या गोष्टी ज्यांच्याकडे पाळत असतील त्यांनी आवर्जून ह्या गोष्टी पाळायच्या आहे आणि ज्यांना ह्या गोष्टी पाळायच्या नसतील किंवा मानायच्या नसतील त्यांनी काळ्या कलरचे वस्त्र घात आहे. कारण कुठल्याही धर्मशास्त्रात असं म्हटलेलं नाही की संक्रांती देवीने जे वस्त्र परिधान केलेले असेल आपण ते वस्त्र त्या वर्षी परिधान करायचे नाही. तर तेव्हा तुम्हाला ज्या कलरचे कपडे घालायचे असतील त्या कलरचे कपडे तुम्ही संक्रांतीला घालू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.